साक्री तालुक्यातील धंगाई येथे नियोजनाअभावी भीषण पाणी टंचाईचा सामना गावकऱ्यांना करावा लागतोय. पहाटे तीन वाजल्यापासूनच गावातील महिलांना विहिरीवर पाणी भरायला जावं लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर जलजीवन मिशनच्या अपूर्ण कामामुळे गावकऱ्यांना दूषित पाणी प्यावं लागतंय. यामुळे गावकऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. प्रशासनानं देखील गावकऱ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. पाण्याचा प्रश्न न सुटल्यास साक्री पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. मार्च महिन्यात सूर्य आग ओकत असल्याने उन्हाच्या तीव्र झळा लागतात. अशातच भर उन्हात पाण्यासाठी महिलांची भटकंती होत असल्याचं समोर आलंय. दापूर ग्रामपंचायती अंतर्गत असलेल्या धंगाई गावामध्ये पाण्याची टाकी तयार करण्यात आली. मात्र या टाकीपर्यंत पाणी का पोहोचलं नाही, त्याची ट्रायल का घेतली गेली नाही, असे अनेक प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलेत. जुन्या टाकीवरून होणारा पाणी पुरवठा अपुरा असल्यानं नागरिकांना पाणी मिळत नसल्याचं चित्र समोर आलंय.
ग्रामपंचायत दंगाई आमचं गाव आहे आणि दंगाई दापूर एकत्र ग्रामपंचायत आहे आमची. इथं कोणीच ध्यान देत नाही आणि अर्ध्या गावाला पाणी आहे, अर्ध्या गावाला पाणी नाही आहे. आणि पाणी सोडणारा रोज काय करतो का, निम्मी गावाला पाणी सोडतो. आणि महिन्यापासून इथं एक टाकी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. त्या टाकीला डायरेक्ट पाणीच येत नाही डायरेक्ट. एवढ्या बाया आता समजा एक आजच्या दिवस एवढी हे रे, उद्यापासून इथून डायरेक्ट एक किलोमीटर जातील, ते पण ते जर भरू देतील तर ठीक आहे, तर रिकामा अंडा घेऊन घरी यावं लागणार आहे. मग या म्हाताऱ्या म्हाताऱ्या बाया जातील कुठं? हं? आणि जर पाणी सोडला शिपाला आम्ही सांगायला गेलो का पाणी सोडा, नाही सोडला तुम्ही, तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय करा करून घ्या. ते टाकायचं तिथं ते एक नळ लावलेले, ते नळ सुद्धा तुटून जायले. त्याला मी दोन वर्षापासून सांगू राहिलो का ते वेल्डिंग करून द्या, तिथं कॉक बसून द्या, तर ते नाही बसून राहिले तिथं डायरेक्ट. आणि गरमसेव तर येतच नाही डायरेक्ट, पाहतच नाही कुठं काय आहे. गरमसेवला आम्ही एक वेळेस बोललो होतो, आमच्या ते टाकाजवळ आम्ही बोललो होतो गरमसेवला की पाणी येत नाही. ग्रामसेवक पाणी सोडणार, ग्रामसेवक समोर काय बोलला की मला पाणी उद्यापासून सोडायचं नाही या गावाला, इकडे या गल्लीला पाणी नाही सोडायचं, तुम्हाला काय करायचं करून घ्या, असं बोलताय. आणि पाणी डायरेक्ट म्हणजे आता इथून पा- मार्च एप्रिल आणि मे आणि जून चार महिने कुठून कुठून पाणी आला नाही. आमची जनावर कुठून, माणसाला पाणी नाही इथं, तर जनावर कुठून पाणी आलं आम्ही डायरेक्ट. हम्म आता आणि तिकडं पास ग्रामपंचायती जे हे- हे रे तिला भरपूर पाणी आहे आणि लाईट सुद्धा एकदम व्यवस्थित आहे.
दोन तास त्या टाकाला पाणी सोडतो आणि तसं डायरेक्ट गावात पाणी सोडून देतो. म्हणजे तो डायरेक्ट तिकडे त्यांच्या गल्लीकडे तिकडे पाणी चालू राहतो. इकडे पाऊस पाणीच नाही डायरेक्ट इकडं.
भाऊ, उन्हाळा लागी राय ना, पाणी नाही आम्ही गावले. आम्ही का गाव सोडीस निघी जाऊ का?
हां.
आमले पाणी ना अं, व्यवस्था करा. आता उन्हाळा ना कितला हाल छे आमने. गरम शेवले सांगवा तो काही करत नाही, शिपाई काही व्यवस्था करत नाही. मग आम्ही काय करा ना, गाव सोडी निघ जाऊ का? अर्धा गाव पाणी पेस, अर्धा गाव कोरडा रास.
लाईट किती टाइम होती?
राय लाईट सात तास रास नाही, दोनच तास सांगतोस.
ग्रामसेवक काय बोलले?
गरम शेव काही ते आमना वयवासच करत नाही तर गावना.
येस का का?
येस, पण पाणी ना वळवार वळवार कर.
यस, पण वयवास बी करत नाही. ते टाकाले नळ शे का नाही नळ शे आहे बी दखत नाही. ते टाका मग गाण कितला पडेल शे.
येस न फिरी जास.
यस ना फिरी जात गावले भेट दिस नाही.
काय मागणी आहे तुम्ही?
पाणी.
आमले पाणी नी मागणी शे.
साहेब, आमना गाव पाणी येत नाही आणि पाणी जर वना तर टाकाला काय ते स्वच्छता बी नाही आणि त्याला बंद बी नाही. त्या देखा त्या पाईप कशा वय जायला खालावर वय जाता. दोन ता जर पाणी सोडा तर दोन तास बी नाही राहत. बाया ग- रिकामा गुंडाला त्या आणि परतली जाता. आमना एवढा गाव मग म्हातारा माणसा गण भरपूर कोणा पोऱ्या नाहीत तर त्या येता, त्या रिकामा बांधाली जाता. चांगल्या बाया राहते ते इरेसावर जाता आणि पाणी आणता आणि म्हातारा माणसा काय बसता मग तशाच. आणि महिना महिना पाणी येत नाही आणि स- सोडणार असाला सांगवा, त्या सांगता तुम्हाला पाणी कशा पाणी येत नाही. पण मग आता कोरडा तुम्हाला दिशी राहिला ना या दंगाई गाव मग.
नवी टाकी बांधायला काय म्हणते?
नवी टाकी बांधेल आता एक वर्ष होईना नवी टाकी. मग पाणी आता ती त्यांना काय काम होईना ते आम्हाला काय माहिती नाही. पण आता जुना तर मग पाणी येऊ शकत नाही. आम्हाला खूप हाल होई राहिले आता. या वातावरणाला पाणी पाहिजे आम्हाला. माणसाला पाणी नाही, डोरासाला पाणी नाही. इरी आटी गया इरिसावर त्या शेतकरी माणसं येऊ देत नाही त्याच ना.
कोणतं गाव आहे?
हा दंगा आहे.
गाव कोणतं आहे?
गावातील विहिरींनी देखील तळ गाठलाय. मग गावात पाणी पुरवठा होणार तरी कसा, असा संतप्त सवाल उपस्थित करत साक्री पंचायत समितीवर गावकऱ्यांनी हंडा मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.